नाशिक ग्रामीण जिल्ह्यात खळबळ उडवणाऱ्या खुनाच्या गुन्ह्याचा अवघ्या 24 तासात छडा लावण्यात नाशिक तालुका पोलिसांना मोठे यश मिळाले. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले आणि स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. 29 नोव्हेंबर रोजी रात्री गोवर्धन शिवारातील फाशीच्या डोंगराजवळ निर्जन ठिकाणी एका अनोळखी व्यक्तीचा धारदार शस्त्राने खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. मैताच्या डोक्यावर, तोंडावर व पायावर गंभीर वार करण्यात आले होते. चेहऱ्यावर रक्त सुकल्यामुळे मृत व्यक्तीची ओळख पटणे कठीण झाले होते. या घटनेनंतर नाशिक तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक मृदुला नाईक यांनी तात्काळ दोन तपास पथके तयार करत तपासाला वेग दिला. अंबड सातपूर MIDC परिसरात CCTV footage तपासण्यात आले. तसेच कंपन्यातील व्यवस्थापक आणि बांधकाम साईटवरील मजुरांकडून माहिती घेण्यात आली. CCTVच्या आधारे मैताची ओळख अरविंद उर्फ पप्पू पशुपतीनाथ पांडे, वय 40 वर्ष, मूळ राहणार बिहार, सध्या सातपूर नाशिक अशी पटली. तपासात समोर आले की मयत दारू पित असताना दोन संशयित आरोपी त्याला मोटरसायकलवर घेऊन गेले. गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार पोलिसांनी बिहार राज्यात जाऊन आरोपी मंजय केशव पंडित याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत खुनात वापरलेला चाकू, मोटारसायकल आणि रक्ताचे कपडे पोलिसांच्या ताब्यात दिले. त्याला न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दुसरा आरोपी धर्मेंद्र शिवनारायण प्रजापती हा उत्तर प्रदेशातील वृंदावन येथे असल्याची माहिती मिळताच पोलिसांचे पथक तेथे पाठवण्यात आले. कसोशीच्या शोधानंतर त्यालाही अटक करण्यात आली असून न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली. या संपूर्ण कारवाईत नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेच्या पथकाने अहोरात्र मेहनत घेत खुनासारखा गंभीर गुन्हा 24 तासात उघडकीस आणत आरोपींना गजाआड केले. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या या तत्पर आणि धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होते.
दिनांक 29/11 रोजी दुपारी अशी माहिती मिळाली की गोवर्धन शिवारामध्ये एक सातपूरकडे रस्त्यावर अज्ञात ठिकाणी एक व्यक्तीचा मृतदेह आहे आणि त्या स्पॉटवर आम्ही तातडीने मी स्वतः पोलीस निरीक्षक मृदुला नाईक ह्या पोहोचल्या. स्पॉटवर बघितल्यानंतर त्या ठिकाणी जी व्यक्ती होती, जी मृत पडलेली होती, चेहऱ्यावर पूर्णपणे ते रक्त ढाकळलेलं होतं, मानेवर देखील त्या ठिकाणी रक्त होतं. अशा स्थितीमध्ये चेहरा देखील त्याचा ओळखू येत नसताना अज्ञात व्यक्तीचा खून कोणतरी अज्ञात व्यक्तीने केल्याची गोष्ट निष्पन्न झाल्याबरोबर आम्ही वरिष्ठ अधीक्षक आमचे माननीय श्री बाळासाहेब पाटील यांना आम्ही हे कळवलं की या ठिकाणी अज्ञात व्यक्तीचा असा खून झाला आहे.
हे पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे तातडीने आम्ही त्या घटनास्थळाचं बारीक निरीक्षण करून दोन टीम तयार करून त्या त्या भागामध्ये आम्ही वर्ग केल्या. अज्ञात व्यक्तीचा फोटो काढून तात्काळ व्हायरल करून MIDC भागामध्ये त्या भागात ज्या ठिकाणी व्यक्ती राहत असलेला संशय होता त्या भागाकडे तिथून एक त्यांचा एक नातेवाईकाने त्याला ओळखल्यानंतर आमचा एक प्रश्न अर्धा कमी झाला की मृताची ओळख पटल्यानंतर त्या संदर्भात त्या नातेवाईकाला विचारलं असता त्यांनी सांगितलं की हे दोन चार लोकांसोबत हा दारू पित असतो संध्याकाळी आणि त्या लोकांनी याचा खून केला असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने त्या भागातील CCTV यांची सगळ्यांची आम्ही चेक केली. CCTVवर निष्पन्न झाल्यानंतर त्यातील दोन जे काही त्याचे मित्र होते की त्या मित्रांचं नाव निष्पन्न झालून ते लोक बिहार राज्यातील असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या लोकांचा शोध घेतला असता मोबाईल किंवा टावर याच्या पद्धतीने ते लोक त्या ठिकाणी निघून गेल्याची बाब निष्पन्न झाली. तातडीने बिहार राज्यामध्ये टीम पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने आम्ही रवाना केल्या आणि तिथून एक आरोपीला अटक केली. दुसऱ्या आरोपीला आम्ही 6 तारखेला, एकाला 6 तारखेला अटक केली, दुसऱ्याला 11 तारखेला अटक केली. अशा दोघे आरोपींना अटक करून त्यांनी खून केल्याची बाब मान्य करून त्या अनुषंगाने ते ज्या वाहनाने खून करून पळून गेले होते ती मोटरसायकल देखील आम्ही जप्त केलेली आहे. आरोपीने हत्यार जे वापरले ते देखील जप्त करण्यात आलेलं आहे. पुढील तपास हा मृदुला नाईक पोलीस निरीक्षक या करीत आहेत. त्यातील नावे तर ते देखील निष्पन्न झालेले, त्याला देखील आम्ही तात्काळ अटक करणार आहोत. जो गुन्हा होता खुनाचा हा अज्ञात व्यक्तीला अज्ञात व्यक्तीने मारून टाकलेला आहे. अत्यंत कठीण आणि किचकट असा तपास असताना याला 24 तासामध्ये आरोपी निष्पन्न करून त्यांना आम्ही 72 तासाच्या आत या ठिकाणी अटक करण्यात यशस्वी झालो आहोत.
The police news bureau, Nashik.